आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. अशातच आता बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघात विद्यमान आमदार श्वेता महाले यांना तगडे आव्हान उभे करण्यासाठी काँग्रेसकडून नवीन उमेदवार दिला जाण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे. चिखली मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर राहुल बोंद्रे हे एकमेव प्रबळ दावेदार वाटत असतानाच जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अंकुशराव वाघ यांनी नुकतीच आपल्या समर्थकांसह प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतल्याने त्यांची दावेदारी या ठिकाणी प्रबळ मानली जात आहे. त्यांची वर्णी काँग्रेसच्या तिकिटावरती चिखली मतदारसंघातून लागण्याची दाट शक्यता देखील चिखली मतदारसंघात वर्तविली जात आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत चिखली मतदारसंघातून भाजपातर्फे श्वेता महाले यांनी काँग्रेसच्या दिग्गज राहुल बोंद्रे यांचा सुमारे 7,500 मतांनी पराभव केला होता. परंतु या विधानसभा निवडणुकीत सामाजिक समीकरण बघता या मतदारसंघात श्वेताताई महाले यांचे पारडे जड वाटत असले तरी त्यांना शह देण्यासाठी काँग्रेसकडून तुल्यबळ असा मराठा उमेदवार देण्यात आल्यास समीकरण बदलू शकते. त्यामुळे या समीकरणात अंकुशराव वाघ हे एकदम फिट बसत असल्याने त्यांच्या समर्थकांनी आतापासूनच जय्यत तयारीला सुरुवात केली आहे. काँग्रेसकडून त्यांची वर्णी लागल्यास चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या उमेदवार श्वेता महाले विरुद्ध अंकुशराव वाघ यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळू शकते.